नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पीक संरक्षणामध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापन या अंतर्गत पिवळे किंवा निळे चिकट सापळे किंवा चिकट सापळे याचा वापर कसा करायचा याबद्दल जाणून घेऊ. हे चिकट सापळे आपण विशिष्ट रंगाचे का वापरतो, तर जे कीटक असतात त्यांच्या डोळ्यांच्या रचनेचा विचार केला तर ते एका विशिष्ट रंगाकडे आकर्षित होतात. मग आता कोणत्या रंगाकडे कोणती कीड आकर्षित होते, तर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, पाने पोखरणारे अळी, लीफ मायनर यासारख्या किडी पिवळ्या रंगाकडे आकर्षित होतात. फुलकिडे, काही प्रमाणात मावा हे जे आहे ते निळ्या रंगाकडे आकर्षित होतात. उडद्या किंवा भुंगेरे किंवा ढेकूणवर्गीय कीड ही पांढऱ्या रंगाकडे आकर्षित होते. मग आता हे चिकट सापळे यांचं प्रमाण किती वापरायचं आणि कसं ठरवायचं? कीड नियंत्रणामध्ये कीड नियंत्रण आणि कीड सर्वेक्षण ह्या दोन्हीचा विचार केला तर कीड नियंत्रणासाठी प्रति 100 चौरस मीटर एरियासाठी एक चिकट सापळा आणि कीड संरक्षणासाठी प्रति 1000 चौरस मीटर क्षेत्रासाठी एक चिकट सापळा 15 ते 30 सेंटीमीटर आकाराचा याप्रमाणे आपण वापरू शकतो. आता भाजीपाला पिकं भेंडी, मिरची, वांगे, टोमॅटो किंवा कपाशी यासारख्या पिकामध्ये आपण प्रति 10 चौरस मीटर याप्रमाणे एकरी 100 ते 400 चिकट सापळे वापरू शकतो. आता या चिकट सापळ्याचा आपल्याला काय फायदा होतो, तर काही प्रमाणात आपल्याला कीड नियंत्रणात याचा चांगला फायदा होतो. सोबतच आपल्याला आपल्या शेतामध्ये कोणती रसशोषक किडी किंवा कोणती कीड आलेली आहे याचं संरक्षण करता येतं. हे सर्वेक्षण केल्यानंतर आपण शिफारशीप्रमाणे कीटकनाशकांची फवारणी घेऊ शकतो, म्हणजे आपल्याला कीड नियंत्रण व्यवस्थित पद्धतीने करता येईल. तर एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये चिकट सापळे आपल्या पिकामध्ये वापरणं हे खूप फायदेशीर ठरतं. तर शेतकरी मित्रांनो, आपणही आपल्या पिकामध्ये चिकट सापळ्यांचा वापर नक्की करावा, जेणेकरून आपल्याला कीड नियंत्रण करता येईल आणि आपल्या पिकाचं उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढेल.